नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संक्रांतीसाठी छान उखाणे बघणार आहोत. काळी कपिली गाय उतरली कणाला, काळी कपिली गाय उतरली कणाला, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. आळंदी क्षेत्र पुण्यभूमी पवित्र, आळंदी क्षेत्र पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा प्रत्यक्ष, रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या समक्ष. शंकराला वाहिला बेल, विष्णूला वाहिली तुळस, शंकराला वाहिला बेल, विष्णूला वाहिली तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. कडू कारले मसाल्यात भरले, कडू कारले मसाल्यात भरले, तेलात तळले, रावांच्या जीवासाठी आईबाप सोडले. देवाच्या देवळात लावला ऊद, देवाच्या देवळात लावला ऊद, रावांचे नाव घेते या मसाल्याचं प्यायला दूध. श्रीराम गेले वनवासा, राज्य दिले भरता, श्रीराम गेले वनवासा, राज्य दिले भरता, रावांचं नाव घेते सर्वांच्या करिता. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. समुद्राला आली भरती, गंगेला आला पूर, समुद्राला आली भरती, गंगेला आला पूर, रावांच्या सुखाकरिता आईबाप केले दूर. अंगणात होती तुळस, तिला घालीत होते पाणी, अंगणात होती तुळस, तिला घालीत होते पाणी, आधी होते आईबापाची ताणी, मग झाले रावांची राणी. शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा, शंकराच्या पिंडीला नागाचा वेढा, रावांसाठी माझा जीव झाला वेडा. पेढ्यात पेढा मथुरेचा पेढा, पेढ्यात पेढा मथुरेचा पेढा, रावांच्या हाती दिले त्रिकोणी पानांचा विडा. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. मंदिर बांधायला कारागीर लागतात कुशल, मंदिर बांधायला कारागीर लागतात कुशल, रावांचं नाव घेते तुमच्याकरिता स्पेशल. माऊलीच्या पालखीला झाली भक्तांची दाटी, माऊलीच्या पालखीला झाली भक्तांची दाटी, रावांचं नाव घेते फक्त तुमच्यासाठी. चंदनाचा पाट रुपयाचे ताट, चंदनाचा पाट रुपयाचे ताट, राव भुकेले सोडा माझी वाट. दारी होती तुळस, तिला घालीत होते पळी पळी पाणी, दारी होती तुळस, तिला घालीत होते पळी पळी पाणी, आधी होते आईबापाची ताणी, मग झाले राजाची राणी. उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, हजाराची कंठी रावांच्या गळ्यात.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांच्या राणीला मोत्याचा चुडा. कोऱ्या घागरीत लिंबाचा खार, कोऱ्या घागरीत लिंबाचा खार, रावांच्या राणीच्या गळ्यात मोत्याचा हार. सोन्याचा करंडा त्यात मोत्याचा चुडा, सोन्याचा करंडा त्यात मोत्याचा चुडा, घ्या राव पाच पानांचा विडा. चंदनाच्या झाडावर बसला मोर, चंदनाच्या झाडावर बसला मोर, रावांच्या जीवावर मी आहे थोर. शंकराच्या पिंडीला बेल वाहिला हिरवागार, शंकराच्या पिंडीला बेल वाहिला हिरवागार, रावांच्या जीवासाठी केला संसार. शंकराच्या देवळाला चहूकडे चार चिरे, शंकराच्या देवळाला चहूकडे चार चिरे, राव बसले पूजेला त्यांनी वाहिले हिरे. कोवळी काकडी कुरकुर वाजे, कोवळी काकडी कुरकुर वाजे, हिरवी शाल रावांना साजे. जाई जुईच्या फुलांचा सुटला सुगंध, जाई जुईच्या फुलांचा सुटला सुगंध, रावांच्या सहवासात मला आनंद. ब्रह्मगिरी पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, ब्रह्मगिरी पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांच्या जीवनात मला आहे गोडी. चांदीचा पाट त्याला सोन्याचे ठसे, चांदीचा पाट त्याला सोन्याचे ठसे, रावाला पाहून चंद्रसूर्य हसे. पांडुरंगाच्या देवळाला सोन्याचा कळस, पांडुरंगाच्या देवळाला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.